सुप्रभात मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आणि चाललो आहे मुंबईला. आणि मुंबईला चाललो आहे मित्र, कारण का आपली जी सिरीज आहे यूट्यूबर्सची जर्नी, तर तीच पूर्ण करण्यासाठी जातो आहे. आणि काही यूट्यूबर्ससोबत भेटायचं आहे, त्यांची जर्नी जाणून घ्यायची आहे, तर त्यासाठी चाललो आहे. आणि मित्र बऱ्याच दिवसांनी चाललो आहे, म्हणजे एक ते दीड महिन्यांनी जातो आहे मुंबईला मी, नाहीतर आपल्या महिन्यातून दोन तीन फेऱ्या होतात मुंबईला. तर आज बऱ्याच दिवसांनी चाललो आहे. आणि मित्र आत्ता आपली ट्रेन आहे मंगला लक्षद्वीप सुपरफास्ट एक्सप्रेस, पावणे आठची आता आहे आणि आपले तिकीट वगैरे कन्फर्म आहे. तर त्या ट्रेन येईल थोड्या वेळातच आणि मग आपला प्रवास सुरू होईल मुंबईच्या दिशेने. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघता मित्र आपली ट्रेन आली आहे आणि इलेक्ट्रिक इंजिन आहे. गाडी पोचली चिपळूणला आणि मी झोपलो होतो मस्तपैकी. स्लीपरचीच तिकीट आहे माझी आणि मी चहावाला शोधतोय, मला चहा घ्यायची आहे, चहा आणि बिस्किट खायचं आहे मला. तर चहावाला काय येत नाही आहे, बाकी सगळं येतं आहे, वडापाव वगैरे. चहावाला चहावाला बाई चहावाला कुठे? चहावाला वडापाव नहीं चाहिए. चाय वाला किधर? चाय वाला क्या कभी आएगा? चाय वाला ट्रेन छुटने को आई. <laughs> तर मित्रो ट्रेन सुटली आहे चिपळूणवरनं आणि ट्रेन सुटता सुटता चहावाला आला आणि चहा घेतली आहे. आता चहा आणि बिस्किट खाऊया. गुड्डेचं बिस्किट आहे माझ्याकडे, बॅगेतनं काढतो. तर या चहा आणि गुड्डेचं बिस्किट खायला. तर मित्रांनो ट्रेनची स्पीड बघा किती येते, बापरे, खरंच सुपरफास्ट आहे.
आणि आता आहे ना मित्रो, गाडी आहे रोळ्याच्या वगैरे पण पुढे. आणि आता पनवेल येईल साडेबारा वाजता आणि मी उतरणार आहे पनवेलला. तर मित्रो पनवेल आलं आहे आता, बघता इकडे. तर आता पनवेल आलं आहे, पनवेलला उतरतो. आणि आता पनवेलवरून मला जायचं आहे ठाण्याला आणि ठाण्यावरून परत जायचं आहे माटुंग्याला. आणि परत तिथून पुढे कुठे जाणार आहे ना ते तुम्हाला पुढे व्हिडिओवर सांगतो. तर आता आधी पहिलं पनवेलला उतरूया आणि लोकल पकडूया ठाण्यासाठी. तर ट्रेन थांबली आहे, पूर्ण थांबू दे, पूर्ण थांबल्याशिवाय काय उतरायला नको. इकडेच बघा लोकल आहे समोर, इकडे समोरच आपलं लोकल पकडायचे आहे. गाडी थांबली, चला लोकल पकडूया आणि जाऊया ठाण्याला. तर मित्रांनो आता पनवेलला तिकीट वगैरे काढली आणि आता इथे जिथे लोकल सुटतात जिथून तिथे आता आहे मी. आणि ही बघता ही आहे सी एस टी आहे, मला पाहिजे ठाणा लोकल. तर आता ठाणा लोकलची वाट बघतोय, बघूया कधी येते ती. तर आता बघताय पनवेलवरून आपली लोकल सुटली आहे. तर ही मित्र खाडी आहे आणि किती मोठी आहे बघताय, अजून संपतच नाही आहे. <laughs> आता तर शेवट आलाय इकडे. खूप म्हणजे खूप मोठी अशी खाडी आहे, संपली.
तर मित्र आता माटुंग्याला पोचलो आहे आणि आता जरा खाल्लं पिल्लं आणि आता जरा इथे बसलो आहे. आणि आता जो माझा मित्र आहे तर तो नवीन जाधव म्हणून, तर तुम्हाला माहिती असेल सर्वांना, तर तो आता इथे येईल आणि तो आला की आम्ही दोघं निघू एकत्र त्याच्या घरी जाण्यासाठी. तर आता साडेतीनला सुटलो तो, तर आता तीन वीस झालेत, तर आता थोड्या वेळात येईल तो आणि मग निघू आपण त्याच्या घरी कल्याणला जाण्यासाठी. तर मित्र आम्ही माटुंगेवरनं निघालो आणि आता आम्ही कल्याणला पण पोहोचलो आहे. बघताय माझ्यासोबत माझा मित्र आहे नवीन जाधव. नवीन हाय कर, कसा आहेस मग बाकी?
हाय, जबरदस्त, मस्त एकदम.
आणि आता आम्ही कल्याणला उतरलो आहे आणि आता आम्ही नाश्ता करायला आलो आहे, कारण नवीननेच आणलं आहे. नवीन कुठे आलो, कुठच्या हॉटेलमध्ये आलो आता आपण? आलो आलो
ते कल्याण वेस्टला महालक्ष्मी हॉटेल आहे, अगदी स्टेशनच्या बाजूला.
हां बरोबर, महालक्ष्मी हॉटेल,
ते हा, इथे मिसळ फेमस आहे.
बरोबर. तर आता आम्ही मिसळ खाण्यासाठी आता इथे महालक्ष्मी हॉटेलमध्ये आता आलो. एकदम फेमस हॉटेल आहे नवीन इकडचं कल्याणमधलं.
हो हो हो.
तर आता इथे मिसळ वगैरे खाऊ आणि मग जाऊ नवीनच्या घरी. मग नवीन बाकी काय बोलतोस मग?
मस्त एकदम. प्रवास वगैरे कसं झाला तुझा?
प्रवास जबरदस्त मस्त आला. तर आमची मिसळ आली आहे, नवीनची पण आहे. नवीन करू सुरुवात,
हो, एकदम गरम गरम आहे.
गरम गरम आहे, चला या खायला, मिसळ खायला. तर मित्रो आत्ताच फ्रेश वगैरे झालो, कपडे वगैरे चेंज केले. तर नवीन मित्रा पुन्हा एकदा भेटून खूप छान वाटलं. आणि मित्रो नवीनचा एक ऑलरेडी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे पूर्ण डिटेलमध्ये, तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. आणि मित्रो अजून एक नवीनचा व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवरती लवकरच, तो एक वेगळा सेपरेट व्हिडिओ होणार होणार आहे आणि ती वेगळी एक गोष्ट आहे, तर ती तुम्हाला व्हिडिओमध्ये जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हा समजेलच. तर नवीन बरोबर ना?
हो,
तर मग बाकी काय म्हणतो नवीन, मजेत ना?
मजेत म्हणजे मस्त एकदम जबरदस्त वाटला.
आता मुंबईला आलेलो आहे आणि आपले आता उद्यापासून मला यूट्यूबर्सना वगैरे भेटायचं आहे, त्यांच्या यूट्यूब जर्नीविषयी जाणून वगैरे घ्यायचं आहे. तर उद्यापासून आपले ते व्हिडिओ सुरू होतील. या या पुढचे व्हिडिओ आहेत ते यूट्यूबर्स, आपले Kokani Youtuber आहेत तर त्यांच्या जर्नीचे असतील. तर आता हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. तर मित्रांनो आजचा हा दिवसभराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणार नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेच लगेच मिळेल. तर ते भेटूया पुढच्या अशा एका सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.